Airoli Varta, आरसा समाजाचा.
जागतिक पर्यावरण दिन हा पर्यावरणासाठी सर्वात मोठा आंतरराष्ट्रीय दिवस आहे. पाच जून रोजी साजरा केला जाणारा हा युनिव्हर्सल दिवस जगभरातील लाखो लोकांना आपल्या ग्रहाचे रक्षण आणि पुनर्संचयित करण्यासाठी तसेच शाश्वत बदल घडवून आणण्यासाठी सरकार, व्यवसाय, समुदाय आणि व्यक्तींना सक्षम बनवण्यासाठी एकत्र आणतो. ऐरोली सेक्टर तीन राजीव गांधी उद्यानात शिवसेना शहर प्रमुख, माजी विरोधी पक्ष नेते, माजी नगरसेवक मनोज हळदणकर व समाजसेविका मनाली हळदणकर यांनी आपल्या प्रभागातील सर्व महिला व पुरुष तसेच ज्येष्ठ नागरिकांना रोपटे वाटप केले. तसेच राजीव गांधी उद्यानात विविध प्रकारचे रोपटे स्थानिक नागरिक, पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत वृक्षारोपण करण्यात आले. या प्रसंगी सर्वांनी कडुलिंब तसेच विविध प्रकारचे झाडांचे वृक्षारोपण करून झाडे लावा झाडे जगवा असा संदेश दिला. प्रभागातील नागरिकांना घरी वृक्षारोपण करण्यासाठी विविध प्रकारचे रोपटे वाटप करण्यात आले. तसेच खुले वाचनालयाचा पाहणी दौरा यावेळी करण्यात आला. आलेल्या सर्व ज्येष्ठ नागरिकांना शाल व रोपटे वाटप करून जागतिक पर्यावरण दिन साजरा करण्यात आला. यावेळी शहर प्रमुख मनोज हळदणकर, समाजसेविका मनाली हळदणकर, माजी नगरसेवक राजू पाटील, शीख समाज जिल्हा प्रमुख गगनदीप कोहली, प्रभागातील महिला, पुरुष तसेच ज्येष्ठ नागरिक तसेच रिक्षा चालक मालक संघटनेचे सर्व उपस्थित होते. यावेळी दिलेल्या प्रतिक्रिया.
माझं नाव अ, मानसी रवींद्रनाथ सावंत. अ, मी ऐरोलीमध्येच राहते. अ, मनोज हळदणकर साहेबांना अ, सतत कार्यक्रम करताना महिलांसाठी असू देत, वृद्धांसाठी असू देत, सतत पाहत आहे, तर त्यांचा अभिमान आहे आम्हाला. अ, आणि अ, आज पाच जून दोन हजार पंचवीस रोजी आपण अ, पर्यावरण दिन साजरा करत आहोत. अ, मला एक अ, सुंदरसं गाणं म्हणावंसं नक्की वाटेल. वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे. आज आपण सर्वजण ह्या हिरव्यागार अ, सृष्टीमध्ये आहोत आणि आपण ती वाढवण्यासाठी, जोपासण्यासाठी सतत प्रयत्न करत राहावे, अ, ही शुभेच्छा. Thank you.
हे आमचे कॉर्पोरेटर मनोजजी हळदणकर हे जागतिक पर्यावरण दिना दरवर्षी साजरा करतात. दरवर्षी आम्ही इथे झाडं लावतो. अजूनपर्यंत लावलेली झाडं आमची जगलेली आहेत आणि कुठलाही कार्यक्रम त्याने आजपर्यंत सोडलेला नाही. मग तो जागतिक पर्यावरणाचा असू दे किंवा सव्वीस अकराचा हुतात्मा दिन असू दे. तर आमच्या विभागातले ऍक्टिव्ह जर नगरसेवक असतील तर मनोजजी हळदणकर. त्यांनी हे सगळे उपक्रम राबवतात, त्याबद्दल आम्ही सर्व ज्येष्ठ नागरिक त्यांना धन्यवाद देतो.
माझं नाव नामदेव जगताप, ऐरोली सेक्टर तीनमध्ये मी राहतो. प्रत्येक वर्षी पर्यावरण दिनानिमित्त मनोजदादा हळदणकर प्रत्येक वर्षी हा कार्यक्रम राबवतात आणि ती लावलेली झाडं अक्षरशः जगवतात आणि जगलेली पण आहेत. दुसरे म्हणजे त्यांनी फक्त पर्यावरण दिन नाही आहे, संपूर्ण सांस्कृतिक कार्यक्रम साजरे करतात. पावसाळा आला तर हा प्रत्येक वर्षी ज्येष्ठ नागरिकांसाठी छत्र्या वाटप करतात, सव्वीस अकराचा कार्यक्रम करतात. म्हणजे कुठलाही सांस्कृतिक कार्यक्रम ते सोडत नाहीत आणि मुलांच्यासाठी पण ते अहोरात्र प्रयत्न करतात आणि त्यांनी प्रत्येक वर्षी मुलांचा दहावी बारावी झालेल्या मुलांचा बी सत्कार करतात. हे भाग्य आमच्या सेक्टर तीनमधील प्रभाग क्रमांक तेराला फार मोठं लाभलेलं आहे. ते एक आमच्या दैवतच आम्ही समजतो. कुणालाही रात्र किती बेरात्र असो, फोन आला की धावत जातात. प्रत्येक हॉस्पिटलला वगैरे सगळ्या गोष्टींना ते मदत करतात. शिक्षणासाठी, ॲडमिशनसाठी सगळ्या मुलांना मदत करतात. असा नगरसेवक आम्हाला मिळणं म्हणजे आमचं भाग्य फार मोठं आहे. एवढं बोलून मी अगदी त्यांची खरे ती कौतुक करतो आणि आमच्या ज्येष्ठ नागरिकांच्या तर्फे त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो.
कौतुक करतो आम्ही.
माझं नाव चंद्रकांत शांताराम मोरे. आज पाच जून दोन हजार पंचवीस आजचा दिवस हा जागतिक पर्यावरण दिन म्हणून ओळखला जातो. आणि पर्यावरणाचं रक्षण म्हणजे ऊन, वारा, पाऊस या जे नैसर्गिक संपत्ती आहे त्याचं संवर्धन केलं पाहिजे. आणि याचं महत्त्व ओळखून ऐरोली मधील आमचे लाडके नगरसेवक, माजी नगरसेवक मनोज दादा हळदणकर हे आज त्यांनी जवळजवळ पाचशे झाडांचं वाटप केलं आणि घरोघरी महिलांना ते झाड एक एक रोप म्हणजे तुळशीचं असो, मोगऱ्याचं असो, अनेक फुलझाडांचं आणि तुळशीचं जास्ती करून सर्वांना ते वाटलं. म्हणजे त्या महिला एक रोप नेलेलं घरी शंभर टक्के जगवतीलच. आणखीन आमच्या परिसरामधील या उद्यानामध्ये, आणखीन आजूबाजूच्या परिसरामध्ये सुद्धा त्यांनी हे वृक्षारोपण केलेलं आहे आणि त्याचं संवर्धन नीट केलं जाईल आणि त्याची जोपासना केली जाईल याची काळजी घेतली जाते. तसं पाहता मनोजदादा हळदणकर हे आमच्या विभागामध्ये प्रत्येक कार्यक्रम वर्षामध्ये जे येणारे सर्व चांगले कार्यक्रम आहेत ते त्यांचे त्यांच्या उपक्रमामार्फत राबवले जातात आणि त्यामुळे आमचा प्रभाग हा सुंदर, हे गार्डन आहे ते सुंदर आहेत आणि सर्व विभागामधल्या कुठल्याही अडीअडचणी ते सोडवण्यात तत्पर असतात. तरी मी आमचा ऐरोली सेक्टर तीन, मी डी विभागा विभागामध्ये राहतो, तर आमच्या सर्व रहिवाशांतर्फे त्यांचे खूप खूप आभार मानतो, खूप खूप त्यांना धन्यवाद देतो आणि अशीच ते काम करून आमच्या विभागाला सुंदर करतील. प्रत्येक अडीअडचणी म्हणजे दूर करण्याचा प्रयत्न करतातच, ते भविष्यात सुद्धा करतील, याच्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो आणि भविष्यातील त्यांच्या राजकीय वाटचालीसाठी अनेक अनेक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
तसे शंकर नागावकर, मला असं म्हणायचं आहे की आमच्या विभागामधील मनोज हळदणकर हे कोणाच्याही दुःखाचा प्रसंग जर आला तर त्या त्यावेळेस ते व्यवस्थितपणे अगदी वेळेवर धावपळ करतात, कुणाच्याही सुखादुःखामध्ये सहभागी होतात आणि अशा प्रकारे आमच्या विभागातील एक चांगले कार्यकर्ते म्हणजे मनोज हळदणकर यांना मी आज जवळजवळ तीस वर्षापासून ओळखतोय. त्याचप्रमाणे मला असं आनंदाने सांगावंसं वाटतंय की मनोजचे वडील गोपीनाथ हळदणकर यांच्या यांच्यापासून माझी ओळख आहे. या हे जेव्हापासून होते त्यावेळेपासून मी या घराला ओळखतो. त्याचप्रमाणे या घरावर जे, जे काय, अ, त्या-, त्यांना जे काय सहकार्य लागलं ते पण मी केलेलं आहे. हे मी तुम्हाला, तुम्हाला आनंदाने सांगू इच्छितो. धन्यवाद.
आज जागतिक पर्यावरण दिन. खऱ्या अर्थानं पर्यावरण पूरक कार्यक्रम या ठिकाणी सातत्यानं व्हायला पाहिजे, ही संकल्पना मुळात या ठिकाणी रुजली. मी विलासजी यांना मनापासून धन्यवाद देईन, विलासजी ओटकर साहेब, ज्यांनी खऱ्या अर्थानं दहा वर्षापूर्वी आपल्या विभागात असं सातत्यपूर्ण कार्यक्रम होतात, त्यात एक कार्यक्रम ऍड झाला पाहिजे जो पर्यावरणपूरक असला पाहिजे आणि तो उदात्त हेतू मनामध्ये बाळगून त्यांनी स्वतःच्या सहकार्याने त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी सातत्यानं म्हणजे ती जी काय रोपं आपण या ठिकाणी पाहतोय, कोरफड असेल, कापूर तुळस असेल, कृष्ण तुळस असेल, मोगरा असेल, तगारी असेल, असे विविध औषध उपयोगी झाडं या ठिकाणी, फुलझाडं त्यांनी या ठिकाणी दिलेली आहेत. आणि या परिसरामध्ये किमान त्या दिवशी पाच ते दहा झाडं लावली गेली पाहिजेत आणि ती या ठिकाणी लावली जात आहेत. आणि मी मनापासून धन्यवाद देईन इथल्या माळी कामगार वर्गांना की जे या ठिकाणी आपण पावसाळ्यात सुद्धा एक नजर टाकली तर मन भरून येईल असे सुबत्ता आणि चांगल्या प्रकारे गार्डनची मेंटेनन्स देखरेख ते या ठिकाणी करतायत. जी झाडं या ठिकाणी लावलेत ती खऱ्या अर्थानं त्या झाडापासून आपल्याला काहीतरी त्याचा उपयोग होईल. म्हणजे फुलांची तर आहेच, परंतु कडुलिंब असं एक झाड आहे ज्या पोल्युशन कंट्रोल या ठिकाणी हे झाड करतं आणि आयुर्वेदिक दृष्टिकोनातून पुरातन काळात त्याची इतिहासामध्ये नोंद आहे असं कडुलिंबाचं झाड सुद्धा या ठिकाणी लावलंय. आणि विशेषतः जी जी झाडं दरवर्षी लावली जात आहेत ती ती या ठिकाणी जगलेली आहेत, रुजलेली आहेत, हे वस्तुस्थिती आहे. आणि मुळात झाडं लावायची तर स्वतःपासून बोध घेतला पाहिजे. संत गाडगेबाबांनी या शहराकरता, या देशाकरता स्वच्छतेतून समृद्धीकडे जाण्यासाठी काही उपक्रम हाती घेतले, त्यातला झाडू हा त्यांनी स्वतःसाठी हातात घेतला आणि त्यांनी समाजाला संदेश दिला की कृतीतून साध्य करतोय. या ठिकाणी सार्वजनिक ठिकाणी तुमची आहेत, ती आपली आहेत, मग त्याची स्वच्छता राखण्यासाठी लाज का वाटली वाटू वाटली पाहिजे. आणि म्हणून ती कृती साध्य करण्याकरता मी एक उदाहरण दिलं, एक कृती आपल्या माध्यमातूनच ती व्हायला पाहिजे आणि स्वतः आपण या ठिकाणी झाडं लावल्यानंतर ती संगोपन झाली पाहिजे. मुळात या ठिकाणी काही लोकांनी झाडं, लाखो झाडं लावली गेली, परंतु त्याचं संगोपन झालं नाही आणि ती झाडं समूळ नष्ट झाली. लाखो करोडो रुपयाचा चुराडा झाला. आम्हाला चुराडा झाला त्याचा दुःख नाही, परंतु दुःख याचं आहे की ज्या उदात्त हेतून तुम्ही झाडं लावलात, फोटोग्राफसाठी का होईना, पण ती झाडं जगली पाहिजे होती, हा आमचा हेतू होता. पेपरला बातमी आली आणि पर्यावरणाचा दिन साजरा झाला असं होता कामा नये. या ठिकाणी आपला मन स्वच्छ असलं पाहिजे, आपला हेतू स्वच्छ असला पाहिजे, आपली कृती या ठिकाणी साध्य करण्याकरता आपण कृतीतून मार्गक्रमण करावं, हा हेतू आज या ठिकाणी आहे. आणि या उद्यामध्ये खऱ्या अर्थानं मोठ्या प्रमाणात नागरिक येतात, त्यापैकी ज्येष्ठ नागरिक या झाडाचे संगोपन करतात. आता मी एक संकल्पना त्या पुढे मांडणार आहे की प्रत्येक ज्येष्ठ नागरिकाला एक झाड त्या ठिकाणी दिलं, त्या झाडावर त्याचं नाव असणार आहे आणि ते झाड संगोपन करायचं त्याची जबाबदारी असेल आणि ती जबाबदारी लिलया पार पाडायची त्यांनी जबाबदारी घ्यावी अशी मी त्यांना विनंती करणार आहे. आणि ही चांगली संकल्पना या ठिकाणी अनेक ठिकाणी व्हावी अशी मी या ठिकाणी प्रयत्नशील आहे आणि मनापासून धन्यवाद देतो इथल्या माळी वर्गाला आणि त्याचबरोबर ज्यांनी ही संकल्पना या ठिकाणी मांडली, यासाठी स्वतःचं योगदान दिलं त्या विलासजी होटकर साहेबांचा सुद्धा मनापासून धन्यवाद देतो. धन्यवाद.